जी स्थिती पुण्याची आहे ती स्थिती मुंबईची सुद्धा आहे. मुंबईमध्ये भाजप आणि शिंदे गटानं महायुतीत एकत्र लढण्याची घोषणा केली आहे. मात्र यातून त्यांनी Ajit Pawar गटाला बाजूला सारलेलं आहे आणि याला जबाबदार धरलं जात आहे ते Ajit Pawar गटाच्या Nawab Malikanना. Ajit Pawar गटानंही Nawab Malik यांच्याच नेतृत्वाखाली मुंबईची निवडणूक लढली जाईल असं स्पष्ट केलेलं आहे आणि त्यामुळे भाजप आणि शिंदे गट आणि Ajit Pawar गट हे आता वेगळे झाले आहेत. म्हणजे एका बाजूला भाजप आणि शिंदे गट आणि दुसऱ्या बाजूला Ajit Pawar गट असं चित्र मुंबईत दिसतंय.
मुंबईत Ajit Pawar गट एकटा, Nawab Malikanमुळे Mahayuti फुटली. Ajit Pawar गट स्वतंत्र निवडणूक लढणार. Ajit Pawar गट मुंबईत तरी स्वतंत्र लढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महापालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीला मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम, शिंदे गटाचे नेते राहुल शेवाळे हे हजर होते. पण महायुतीची बैठक असूनही Ajit Pawar गटाचं कुणीही नव्हतं. त्याबद्दल युतीच्या नेत्यांना विचारलं असता Nawab Malikanचं कारण समोर आलंय.
काँग्रेसचे नेते जर Nawab Malik असतील तर या युतीमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट सामील होणार नाही. Nawab Malik यांच्यावरती गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत आणि त्यांच्याबरोबर कोणतीही युती भारतीय जनता पार्टी करणार नाही.
जशी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की Nawab Malik यांचं नेतृत्व मान्य, आम्ही पण Nawab Malik यांचं नेतृत्व मान्य करत नाही आणि आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे तीच भूमिका आम्ही स्पष्ट केली होती. त्यामुळे तीच भूमिका ठेवून Nawab Malik जर मुंबईचं नेतृत्व करत असेल तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीची बरोबर युती करणार नाही आहे. जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका असेल तीच भूमिका आमची असणार आहे.
मुंबई महापालिकेसाठी Ajit Pawar गटाचं नेतृत्व Nawab Malik यांच्याकडे आहे आणि नेमका तोच मुद्दा भाजपा आणि शिंदे गटानं पकडला. भाजपाने Nawab Malikanबाबत विधानसभा निवडणुकीत देखील अंतर ठेवलं होतं. आताही भाजपने तेच धोरण अवलंबलंय. मलिकांचे दाऊदसोबत संबंध असल्याचे आरोप भाजप नेते करत आलेत. त्याचाच मुद्दा आताही रेटला जातोय. विशेष म्हणजे शिंदे गटानंही भाजपचाच कित्ता गिरवलाय.
भारतीय जनता पक्षाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी त्या भूमिका मांडली की भारतीय जनता पक्ष म्हणून जरूर त्यांनी मांडली असेल किंवा मुंबई अध्यक्ष मांडली असेल. ज्यावेळेला Mahayuti म्हणून आम्ही या सरकारमध्ये आहोत, NDAमध्ये आम्ही सहभागी झालो, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही एकत्रितपणाने निवडणुका त्या ठिकाणी लढलेल्या आहोत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या होत आहेत, मी आपल्याला सांगितलं की या सगळ्या 27 महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या जवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही ती प्रमुख सहकारी त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नंतर तपशीलवार चर्चा प्रत्येक महानगरपालिकेची कशी करायची त्या संदर्भातला एक आराखडा त्या बैठकीमध्ये नक्की होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी शिवसेनेची महायुती ही पक्षाचे वरिष्ठ नेते ठरवतात, त्याच्याबद्दलचा निर्णय हे वरिष्ठ नेते घेतात. अमित साटम काय बोलतात त्याचा आम्ही फारसं महत्त्व देत नाही. आमची महायुती ही तिन्ही पक्षाची पुढे कशी जाईल यासाठीचा निर्णय हे तिन्ही पक्षाचे नेते घेतील.
मुंबईत भाजप आणि शिंदे गटानं 150 जागांचं लक्ष ठेवलंय. त्यात शिंदे गटाची 100 ते 125 जागांची मागणी असल्याचं समजतंय, तर भाजपा 150 पेक्षा जास्त जागा लढण्यावर ठाम आहे. त्यात Nawab मलिकांमुळे Ajit Pawar गट वेगळा लढला तर युती म्हणून लढायला जास्त जागा मिळतील.
227 जागांवरती महायुती लढेल. महायुती म्हणून आम्ही ही निवडणूक लढणार आहोत आणि महायुतीचा महापौर हा 150 पेक्षा जास्त जागांवरती कसा निवडून येईल, नगरसेवक निवडून येतील आणि महायुतीचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याच्या दृष्टिकोनातून, तयारीच्या दृष्टिकोनातून ही चर्चा झालेली आहे.
या ठिकाणी जसं अमितजींनी जसा सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून 227 ठिकाणी महायुतीचे उमेदवार लढवले जातील आणि ते विजयी कसे होतील याची व्यूहरचना आणि चर्चा आजच्या बैठकीत झाली. आजचा फॉर्म्युला हाच आहे की 150पेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचा महापौर बसवायचा, हा एक महत्त्वाचा फॉर्म्युला आम्ही सर्वांनी ठरवला आणि महायुतीच्या माध्यमातून.
Nawab मलिकांवर भाजपच्या नेत्यांनी अंडरवर्ल्ड कनेक्शनचे आरोप केले आहेत. त्यातही मलिकांकडे जिंकण्याचं मेरिट आहे, पण त्यांना सोबत ठेवलं तर हिंदू मतं गमावण्याची भीती भाजपला वाटते. त्यामुळे सध्या मलिकांमुळे Ajit Pawar मुंबईत तरी महायुतीतून आऊट झाल्याचंच दिसतंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.